Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
दमदार एंट्री आपल्या दादाची. खानापूर घाटमाथ्यावर सुनील दादानं भल्या भल्यांना लोळवलं. खानापूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर शिवसेनेचा भगवा फडकला असला तरी निवडणूक खानापूर घाटमाथ्यावरील लढतीनं चांगली चर्चेत आली. या ठिकाणी असणाऱ्या नेत्यांसाठी करंजे जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक वर्चस्वाची ठरली होती. सुरुवातीला करंजे जिल्हा परिषद गटात कोणाची उमेदवारी होणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या असतानाच भारतीय जनता पार्टीकडून मोही गावचे सुपुत्र सुनील दादा पाटील यांच्या पत्नी प्रियाताई पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. यानंतर मात्र विरोधी गटाच्या शिवसेनेत देखील उमेदवारीवरून काही काळ रस्सीखेच झाली. सुहासनाना शिंदे तसेच राजाभाऊ शिंदे यांच्यामध्ये ही स्पर्धा रंगलेली होती. अखेर नेत्यांच्या मध्यस्थीनं राजाभाऊ शिंदे यांच्या स्नुषा ॲडव्होकेट सईताई शिंदे यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी देण्यात आली. तर पंचायत समिती बलवडी गणातून सुहास नाना शिंदे यांनी दंड थोपटले. मोही गावचे सुपुत्र सुनील पाटील हे गावचे माजी सरपंच आहेत. त्यांच्याकडे गेल्या दहा वर्षापासून ग्रामपंचायतीची सत्ता आहे. सुनील दादा पाटील हे तसे आमदार गोपीचंद पडळकर यांचे पूर्वीपासूनचे कट्टर समर्थक आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांनी त्यांना मोठी ताकद दिली आहे. जिल्हा परिषदेची तिकीट देऊन सुनील पाटील यांना त्यांनी आणखीनच बळ दिलं. सध्या ही निवडणूक सांगली जिल्ह्यात लक्षवेधी बनली होती. विरोधी गटात नेत्यांना प्रतिष्ठेच्या बनलेल्या या निवडणुकीत सुनील पाटील यांचा करिश्मा चांगलाच अडचणीत आणणारा ठरला. मतमोजणीला सुरुवात झाल्यापासून अगदी शेवटच्या क्षणापर्यंत भाजपच्या उमेदवार प्रियाताई पाटील या आघाडीवर राहिल्या. शेवटी बेनापूर गावात मतमोजणी येताच शिवसेनेच्या उमेदवारांनी मताधिक्य घेत बाजी पलटवली आणि विजयश्री खेचून आणली. मात्र अगदी सुरुवातीपासूनच भाजपच्या या उमेदवारानं शिवसेनेच्या दिग्गज उमेदवारांचा चांगलाच घाम काढला. सुनील पाटील हे तसे गलाई व्यावसायिक आहेत. नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्के राजकारण असा त्यांचा पिंड आहे. गावात त्यांनी आपल्या सत्तेच्या माध्यमातून अनेकांना मदत केली, अनेकांचे संसार त्यांनी उभे केले. गोरगरीब लोकांसाठी ते नेहमी धावून जात असतात, त्यामुळे अनेक लोक त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. सुनील पाटील या निवडणुकीत जरी पराभूत झाले असले तरी त्यांच्यासाठी हा मोठा विजयच आहे. कारण एकीकडे शिवसेनेचे दिग्गज उमेदवार आणि दुसरीकडे सर्वसामान्य घरातील व्यक्ती असताना मतदारांनी भक्कमरित्या मतदान सुनील पाटील यांच्या पारड्यात टाकलंय. त्यामुळं आगामी काळातील नेतृत्व घाटमाथ्यावर अनेकांना लोटांगण घालणारं ठरलंय. निवडणुकीनंतर कार्यकर्ते मात्र पराभवाने खचलेले नसून त्यांनी आमच्या दादांची राजकारणातील एंट्री दमदार असल्याची डरकाळी फोडली आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.